बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN News TV Degloor.
नमस्कार, स्वागत आहे आपलं आमच्या न्यूज चॅनेलवर. आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत महत्त्वाच्या आणि प्रलंबित प्रकल्पाबद्दल, लेंडी धरण प्रकल्प. हा आंतरराज्यीय प्रकल्प महाराष्ट्र आणि तेलंगणा या दोन्ही राज्यांसाठी वरदान ठरणार आहे. नांदेड जिल्ह्यातील या प्रकल्पाच्या प्रगतीचा आढावा नुकताच खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी घेतला. चला जाणून घेऊया या प्रकल्पाच्या ताज्या घडामोडी आणि पुनर्वसनाच्या मुद्द्यांबाबत सविस्तर माहिती. लेंडी धरण प्रकल्प हा गेल्या 40 वर्षांपासून प्रलंबित होता. मुखेड, देगलूर आणि बिलोली या तीन तालुक्यांसाठी हा प्रकल्प जीवनदायी ठरणार आहे. तब्बल 4 दशकांनंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महायुती सरकारच्या पुढाकाराने या प्रकल्पाला गती मिळाली आहे. खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी नुकतीच लेंडी धरण प्रकल्पाला भेट देऊन कामाचा आढावा घेतला आणि 2027 पूर्वी हा प्रकल्प पूर्ण करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. या प्रकल्पासाठी तेलंगणा सरकारचा 240 कोटी रुपयांचा निधी अत्यंत महत्त्वाचा आहे. यासाठी खासदार गोपछडे लवकरच तेलंगणा सरकारच्या सचिवांसोबत उच्चस्तरीय बैठक बोलावणार आहेत. या निधीमुळे प्रकल्पाच्या कामाला आणखी गती मिळेल. यावेळी जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता अजय दाभाडे, उपविभागीय अधिकारी अनुप पाटील आणि कार्यकारी अभियंता तेके उपस्थित होते. खासदारांनी प्रकल्पासमोरील अडचणी समजून घेत त्यावर तोडगा काढण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले. लेंडी धरण प्रकल्पामुळे तळणीच्या बुडीत क्षेत्रातील गावांचे पुनर्वसन हा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. जिगळा आणि रामतीर्थ या गावांचे पुनर्वसन सुरू आहे. मात्र जिगळा येथील स्मशानभूमीसाठी वनविभागाची परवानगी आणि अतिक्रमणाच्या मुद्द्यांवर अडचणी येत आहेत. याशिवाय खानापूर आणि डोरनाळी येथील ग्रामपंचायतींची निर्मिती, 7/12 नोंदी अद्ययावत करणे आणि प्रकल्पग्रस्तांचा मतदार यादीत समावेश करणे यासारख्या समस्या प्रलंबित आहेत. रावणगाव येथील 25 बेघरांच्या यादीला मंजुरी आणि कोळनूर, वळंकी येथील स्वेच्छा पुनर्वसन यादी अंतिम करण्यासाठी खासदारांनी पाठपुरावा सुरू केला आहे. खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी या सर्व मुद्द्यांवर तातडीने कार्यवाही करण्याचे निर्देश दिले आहेत. पुनर्वसनाच्या प्रलंबित प्रश्नांसाठी महसूल विभागातर्फे लवकरच कॅम्प आयोजित करण्याची अपेक्षा आहे. हा प्रकल्प पूर्ण झाल्यास नांदेड जिल्ह्यातील शेती, पाणीपुरवठा आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला मोठा फायदा होणार आहे. लेंडी धरण प्रकल्प हा केवळ एक बांधकाम प्रकल्प नाही, तर लाखो लोकांच्या जीवनात समृद्धी आणणारा एक महत्त्वाकांक्षी उपक्रम आहे. तुम्हाला काय वाटतं? खाली कमेंटमध्ये तुमचे मत नक्की सांगा आणि अशा ताज्या बातम्यांसाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या बातमीसह, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार, मी साखपडेल, NCN News TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, नांदेड जिल्ह्यामध्ये होऊ घातलेला लेंडी प्रकल्प, त्या ठिकाणी आज अजितजी गोपछडे साहेब, राज्यसभेचे खासदार, प्रत्यक्षात या ठिकाणी येऊन भेट देतात आणि सर्व आढावा बैठक या ठिकाणी घेतलेली आहे. आपण पाहू शकता, ज्या ठिकाणी वादग्रस्त जे मूळ मुद्दा होता ते या ठिकाणी मिटलेला आहे जनतेतला आणि प्रशासनामधला आणि त्या कामाला मोठ्या वेगाने या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आज राज्यसभेचे खासदार माननीय अजितजी गोपछडे साहेब या ठिकाणी उपस्थित झाले होते. साहेब, आपण आज या ठिकाणी जी चर्चा केली त्या चर्चेमध्ये आपल्याला काय आढळून आलं?
मी सर्वप्रथम या राज्याचे लोकनेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांच्या स्वप्नातला हा प्रकल्प आज आमच्या नांदेडवासियातील संपूर्ण मुखेड, देगलूर आणि तेलंगणातला काही भाग, या भागातल्या जवळपास 40,000 शेतकऱ्यांना या प्रकल्पाचा लाभ होणार आहे आणि 77,000 एकर जमीन ही ओलिताखाली येणार आहे. त्यामधले 10,000 म्हणजे 10% भाग हा मुखेड आणि मुक्राम भाग एरियातला आहे. 37% हा भाग आमच्या देगलूर भागामधला आहे. 30% भाग तेलंगणाच्या माध्यमातून आम्ही तेलंगणाला पण आम्ही पाणी देणार आहोत. त्यामुळे हा इंटरस्टेट एक मोठा प्रकल्प माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज पूर्ण होत आहे आणि सगळे अधिकारी या विभागातले जे इरिगेशनमधले आमचे जे प्रमुख अधिकारी आहेत, या भागातले कलेक्टर आहेत, या भागातले इंजिनियर EE आहेत, चीफ इंजिनियर आहेत, आमचे ED पण सगळे पाटबंधारेचे, यांच्या सगळ्यांच्या समन्वयानं आपण हा सगळा प्रकल्प पूर्ण होताना आम्ही खरं तर जुन्या काळात मी लहानपणी असताना त्यावेळेस या राज्याचे मुख्यमंत्री कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेबांनी त्यावेळेस याचं जलपूजन केलं होतं. पण त्याच्यानंतर 40 वर्ष हा प्रकल्प रखडला. पण सगळ्या नागरिकांच्या, लोकप्रतिनिधींच्या समन्वयाने, अधिकाऱ्यांच्या समन्वयाने पुनर्वसनाचा विषय मार्गी लागला. हा प्रकल्प पूर्ण होताना आमच्या काळात, मी ज्या काळात खासदार झालो त्या काळात हा प्रकल्प आता सुरू झालेला आहे. त्यामुळे मी सगळ्या अधिकाऱ्यांचं मनापासून आभार पण व्यक्त करतो की त्यांनी अतिशय जलद गतीने, कारण आता उन्हाळा संपल्याबरोबर हा पावसाळा येणार, त्यांना देखील टास्कवरती हे काम सगळं करायचं आहे. त्यामुळे तुम्ही हे दृश्य त्यानंतर आमच्या सगळ्या प्रेक्षकांना आणि दर्शकांना दाखवा की किती युद्ध पातळीवर महाराष्ट्रातल्या जनतेला पण कळू द्या, तेलंगणातल्या जनतेला पण कळू द्या, आमच्या जिल्ह्यातल्या जनतेला कळू द्या की लेंडी प्रकल्प देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या समन्वयातून हा प्रकल्प या ठिकाणी होतोय. पण मी खरंच मनापासून आमच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा आभार मानणार आहे.
कारण लागेल तेवढे पैसे लागू द्या, पण हा लेंडी प्रकल्प पूर्ण करा, ही त्यांची प्रतिज्ञा होती. ती त्यांनी मुख्यमंत्री झाल्याबरोबर ही त्यांनी दिलेलं वचन, आमच्या जनतेला दिलेलं वचन त्यांनी पाळलं. त्याबद्दल मी माननीय फडणवीस साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
12 गावचे नागरिक आज थोडेसे या ठिकाणी नाराज आहेत. त्यांची अपेक्षा अशी होती, देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत त्यांची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये एक असं त्यांचं विचार होते की त्यांना हेक्टरी 15 लाख किंवा 20 लाख रुपये अनुदान मिळावं, परंतु या ठिकाणी 6,75,000 मिळाल्यामध्ये त्यांच्यामध्ये नाराजीचा सूर आहे.
निश्चितच माननीय फडणवीस साहेब आपल्या सगळ्या या शेतकऱ्यांच्या बाजूने आहेत आणि शासन कुठल्याही बाजूने कमी पडणार नाही आहे. या सगळ्या नागरिकांच्या अडीअडचणी समजून घेण्यासाठीच मी या भागात आलेलो आहे. आता अधिकारी मंडळीसोबत पण आमचा वार्तालाप झाला, ज्यामध्ये आपण सर्व माध्यमांचे प्रतिनिधी पण उपस्थित होतात आणि या नागरिकांना पण आपण समजून सांगू आणि शासनाच्या माध्यमातून जेवढा काही त्यांना अधिकचा अजून निधी देता येईल त्या दृष्टिकोनातून पण आपण प्रयत्न करू. वैयक्तिक मी स्वतः या भागातला बिलोली देगलूरचा मी लोकप्रतिनिधी असल्यामुळे या भागातल्या सगळ्या गावाशी माझी ऋणानुबंध आहेत. या गावामधले माझे अनेक आमचे पक्षाचे कार्यकर्ते आहेत, महायुतीतले कार्यकर्ते आहेत. आम्ही सगळेजण समन्वय करून हा जो काही रखडलेला छोटा विषय आहे तो पण आम्ही लवकरात लवकर मार्गी लावू.
संघामध्ये काही पाटबंधारे ते सुद्धा या ठिकाणी स्थिर गतीने चालत आहे, त्याच्यासाठी आपण काय
निश्चितच आत्ताच्या ज्या बैठकीमध्ये माननीय ED जे आहेत आमचे पाटबंधारे महामंडळाचे आणि आत्ता माझ्यासोबत जे दोन्ही प्रमुख आहेत, खरं तर याच्याशी संलग्न असलेल्या बिलोली तालुक्यातला तळणीचा प्रकल्प आहे, देगलूर तालुक्यातला सुंडगीचा हा प्रकल्प आहे, मुखेड तालुक्यातला जामखेडचा प्रकल्प आहे, तसंच माझ्या जे गाव आहे कोलेबोरगाव त्याला लागून असलेले बेळकोणी, गागलेगाव, छोटी बेळकोणी, मोठी बेळकोणी आणि माझं कोलेबोरगाव या गावातला देखील प्रकल्प अजून ते आमच्या दृष्टीपथात आहे. पण गावकऱ्यांच्या सहमतीने ग्रामसभा घेऊन चारही गावामधल्या सगळ्या लोकांच्या सहमती घेऊन आम्ही तो पण विषय गावकरी जर समजा नकार जर दिले तर आम्ही त्यांच्याही काही मागण्या ज्या आहेत त्या शासन दरबारी घेऊन जाऊ आणि मग गावकऱ्यांच्या सहमतीने तो पण विषय आम्हाला करायचा आहे. म्हणजे उदाहरणार्थ तळणी, जामखेड, सुंडगी हे सगळे विषय आता पुढे सरकतील असा मला पूर्ण आत्मविश्वास आहे.
जसं देगलूर बिलोली जे क्षेत्र आहे शेतकऱ्यांचा, ज्या पद्धतीनं सुफलाम सुजलाम होणार आहे लेंडी प्रकल्प झाल्यानंतर, त्याच्या अगोदर जे 12 गाव या ठिकाणी बुडीत क्षेत्रात चालले त्यांना पण सुजलाम सुफलाम करण्यासाठी आपण प्रयत्न करणार.
त्या सगळ्या गावांना पुनर्वसन करून देणार, त्यांना लागेल तर आता त्यांचं स्मशानभूमी असेल, त्यांच्यासाठी शाळा असेल, त्यांच्यासाठी जे काही उपजीविकेचे साधनं असतील ते सगळे करून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. कारण त्यांच्यामुळं हा प्रकल्प व्हायला लागला, त्यामुळे त्यांच्या पाठीशी आम्ही पूर्णपणे आहोत आणि त्यांना जे जे काही गोष्टी लागतील मूलभूत गरजा जीवनासाठी आणि उपजीविकेसाठी त्या तर उपलब्ध करूच, पण त्याही व्यतिरिक्त त्या गावांमध्ये या भागातला प्रतिनिधी म्हणून मी स्वतः विकास निधी खेचून आणेन आणि त्या गावांचं पूर्णपणे समाधान करेन.
जसे लेंडी प्रकल्पाची 40 वर्षापासून जनता आतुरतेने वाट पाहत होती, त्याच पद्धतीने जे नॅशनल हायवे आहे ते सुद्धा या ठिकाणी खूप मोठा रखडलेला आहे. त्या ठिकाणी अपघात मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. देगलूर, उदगीर बिदर महामार्गावर, तर ते नॅशनल मार्ग करण्यासाठी आपण काय प्रयत्न?
नांदेड देगलूरचा जो राहिलेला विषय आहे तो BOTमुळे थोडासा विषय तो तिथल्या याच्यामुळे अडचणीचा आहे, परंतु माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्याला ग्रीन सिग्नल दिला आहे. संगारेड्डीपर्यंतचा तो मार्ग आम्ही लवकरात लवकर माननीय फडणवीस साहेबांच्या माध्यमातून तो आम्ही करून घेणार आहोत. या भागामध्ये उदगीर, लातूर, बोधन हा पण रेल्वे मार्ग येणार आहे. या भागामध्ये नांदेड ते बिदर जाणारी ट्रेन पण येणार आहे. मी कालच काँग्रेसचे खासदार बिदरचे खांडरे आणि त्यांचे वडील जे कॅबिनेट मिनिस्टर आहेत ईश्वरांना खांडरे, त्यांच्याशी पण माझी चर्चा झालेली आहे. ते त्यांच्या मुख्यमंत्र्यांना बोलून त्यांचा जो हिस्सा आहे तिकडल्या भागातला, सहभागातला, तो पण देण्यासंदर्भात ते मुख्यमंत्र्याशी चर्चा करतायत. त्यामुळे कर्नाटकातल्या सरकारशी पण राज्यसभा खासदार म्हणून मी या भागातला नांदेड बिदर हा प्रश्न लवकरात लवकर सोडण्यासाठी मी स्वतः प्रयत्नशील आहे. उदगीर, बोधन, लातूर याचं सर्वेक्षण पण आता अश्विनी वैष्णव यांनी सांगितलेलं आहे. नांदेडला येणाऱ्या 5 महिन्यामध्ये वंदे भारत सुरू करण्याचं मला अश्विनी वैष्णव यांनी स्वतः दूरध्वनी करून मला आश्वासन दिलेलं आहे. नांदेड मुंबई ही पण वंदे भारत येत्या 5 महिन्यामध्ये सुरू होणार आहे. त्यामुळे या भागातला राष्ट्रीय राजमार्ग जो आमचे परमपूज्य आद्य सरसंघचालक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांचं मूळ गाव कंदकुर्ती, या गावाला देखील शिरूर ताजबंदून कंदकुर्तीकडे जाणारा रोड पण याच मतदारसंघात लावून जाणार आहे. त्यामुळे राष्ट्रीय राजमार्ग आणि आमचा कंदकुर्तीचा मार्ग आणि संगारेड्डीपर्यंत जाणारा मार्ग हा पण भाग आम्ही पूर्णपणे लवकरात लवकर येत्या वर्षभरात कंप्लीट करू.
लेंडी धरणात जाणाऱ्या 12 गावची तरुण पिढी या ठिकाणी बेरोजगार आहे, त्याच्यासाठी आपण व्यवसाय करण्यासाठी काही रोजगार उपलब्ध करू?
मी सगळ्या गावातल्या तरुणांना विनंती करतो की त्यांनी आपापल्या गावामध्ये दूध संघ स्थापन करावा. आमचे अमित शहा सहकार मंत्री माननीय या देशाचे कणखर गृहमंत्री आहेत, त्यांनी या सहकार क्षेत्रामध्ये गुजरातमध्ये क्रांती केलेली आहे. त्याप्रकारे माझ्या या गावातल्या तरुणांना विनंती की त्यांनी दूध संघ स्थापन करावा, त्यांना महासंघाशी त्यांना आपण जोडू आणि त्याच्या माध्यमातून त्यांना गावात बसल्या बसल्या त्यांना रोजगार पण उपलब्ध करून देऊ. आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू.
हा प्रोजेक्ट येणार आहे असं या देगलूर बिलोली मतदारसंघाचे लोकप्रतिनिधींनी म्हटले होते, तर ते किती महिन्यामध्ये हॅब म्हणून हॅब
कोणता प्रोजेक्ट? लॉजिस्टिक हब हा निश्चितच सरकारचा, केंद्र सरकारचा आमचा आहे. दोघंही मिळून आम्ही त्यासाठी प्रयत्न करत आहोत आणि ते या आमच्या आता येणाऱ्या अधिवेशनाच्या कालावधीमध्ये तो प्रश्न लवकरात लवकर मिटेल आणि मार्गी लागेल.
या ठिकाणी 40 वर्षापासून रखडलेल्या धरणाला गती आणण्यासाठी जीवाचं रान एक्झिक्युटिव्ह इंजिनियर तिडके साहेबांनी केलेलं आहे, त्याबद्दल
मी तिडके साहेबांचं अभिनंदन करेल. आमच्या मुख्य जे त्यांचे मार्गदर्शक आहेत चौगुले साहेब, दाभाडे साहेब, दाभाडे साहेबांचं, अनुप पाटील यांचं, या भागातले जे जे कोणी आमचे ED जे आहेत माननीय त्रिमनवार साहेब, दिडके साहेब, या सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करेन. तर या सगळ्यांनी या कामासाठी समन्वयाने एकत्रित ताकद लावून सगळं काम केलेलं आहे. आम्ही सगळे लोकप्रतिनिधी देखील एकमेकाच्या हातात हात घालून, म्हणजे मुखेडचे तुषार राठोड आहेत, इथले अंतापूरकर आहेत, मी स्वतः या भागातला लोकप्रतिनिधी आहेत, आमच्या सगळ्यांचं नेतृत्व खासदार अशोक चव्हाण साहेब करतायत आणि आमच्या सगळ्यांचं सर्वोच्च नेतृत्व माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सगळ्यांच्या समन्वयाने आणि संपूर्ण ताकदीने हा प्रकल्प येत्या वर्ष 2 वर्षामध्ये, म्हणजे 2027 हे आमचं टार्गेट आहे, तर 2027पर्यंत आम्हाला हा संपूर्ण प्रकल्प पूर्ण करण्याकरता 700 कोटी निधीची आवश्यकता आहे. तो निधी खेचून आणण्यासाठी आम्ही सरकार दरबारी प्रयत्न करू. येणाऱ्या कॅबिनेटमध्ये देखील यांचा जूनपर्यंतचा जो टार्गेटचा निधी आहे तो पण आणण्याचा प्रयत्न करू आणि या भागामध्ये हरित क्रांती येण्याचं स्वप्न जे देवेंद्र फडणवीस साहेबांचं आहे ते संपूर्णपणे पूर्ण करू.